आणि जी नालायक आणि नीच वृत्तीची लोक अशा पद्धतीचं व्यसन इथं जर विकत असतील तर आई तुळजाभवानीनं लवकरात लवकर त्यांना बघून घ्यावं. त्यांना कर्माची फेड तर आहेच आहे, पण किमान ह्या कर्माच्या फेडीला घाबरा आणि जे उद्योग चालू केला ती ताबडतोब त्या ठिकाणी बंद करणं सुद्धा गरजेचं आहे. ती बंद करा. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, ताबडतोब जिथं दिसला तिथं ठोकायला चालू करा सांगतो. बिलकुल त्यांची कुठं पर्वा बाळगू नका, अजिबात असल्या लोकांना पाठीशी घालू नका. आणि अशा वाम मार्गाने जमा केलेली संपत्ती तुमच्या कुठल्याही पिढीला समाधान लागू देणार नाही, याचाही विचार करा. मी आई तुळजाभवानीच्या साक्षीनं सांगतो की आई तुळजाभवानी तुम्हाला तुमच्या कर्माची फळं भोगायला लावल्याशिवाय सोडणार नाही. नाही कुणाला भ्यालाव तर स्वतःच्या कर्माला तरी भ्या. आणि सगळ्यात मोठं मावशी काय असते, आई काय असते माहिती आहे का? कर्म असते. आपण जर चांगलं केलं तर चांगलं आपल्या वाट्याला येतं. आपण जर कुणाचं वाटोळं केलं असेल तर आपल्याला परमेश्वर भोगायला लावल्याशिवाय सोडेल. आणि आपण चांगलं केलंय का वाईट केलंय ही जितकं आपल्या मनाला माहित असतं तेवढं दुसऱ्याला माहित असतंय का हो? आपल्याला माहित असतंय आपण चांगलं केलंय का वाईट केलंय. मला वाटतंय आपल्या कर्माचा सिद्धांत आपण लक्षात ठेवला आणि आपण जर सगळ्यांच्या बाबतीत चांगलं केलं तर माझ्या माहितीप्रमाणे आपण एकच सूत्र ठेवलं पाहिजे की आपल्याला अधिकार आला, आपल्याला शक्ती आली म्हणून आपण कुणाचाही वापर विरुद्ध करून त्याच्यावर अन्याय करायचा, त्याचं नुकसान करायचं, त्याला प्रपंचातून उठवायचं, असा प्रकार केला तर आपल्याला ते परमेश्वर भोगायला लावतंय. आणि आपल्या अधिकाराचा वापर जर आपण सर्वसामान्य माणसाच्या चांगल्यासाठी केला, मदत केली, तर मला वाटते फक्त आपल्याच पिढीला नाही, आपल्या कित्येक पिढ्याला परमेश्वराचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतोय. म्हणून अधिकार मिळाला म्हणून चांगलं करत असताना अजिबात मागं वळून बघायचं नाही आणि वाईट करत असताना लाख वेळेस विचार करून कुणाचा तरी वाईट करायचा प्रयत्न करायचा. कारण ही कर्माचा सिद्धांत प्रत्येकानं लक्षात ठेवला तर दुसरं काही सांगायची आवश्यकता पडणार नाही.
आजपर्यंत व्यसन करणाऱ्या माणसाचं चांगलं झालंय असं जर कुठं मिळालं असेल दाखवा की बाबा लय दारू पित होता, लय दिवस जगला, लय चांगलं राहिलं त्याचं, फार चार पाच माढ्या बांधून पुन्हा आहे का कुठं असं? तसं असेल तर मग आपण बी चालू करू. पण असं कुठेच नसतंय. व्यसनाचा अंत हा विनाशाकडेच असतो, अधोगतीकडेच असतो, त्यानं कधीही साध्य होत नाही. त्याच्यामुळे त्याच्यापासून सुद्धा आता आई बाबाचं पहिलं काम आहे की आपलं लेकरू नेमकं काय करते त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीचे ड्रग्ज जर इथं मिळत असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही. आणि मी परत येतो कर्माच्या सिद्धांतावर. ज्या ज्या लोकांनी ह्या पद्धतीचं काम चालू केलं असेल काही पैसे मिळवण्यासाठी, त्यांना सांगतो त्यांच्या पुन्हा अक्षरशः पिढ्या सुद्धा राहणार नाही. चांगलं नसतं ही. ही केलेल्या कर्माची फळं भोगावीच लागते. आज दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं केलं तर मला वाटतंय आपल्याला सुद्धा त्याची फळं भोगायला लावल्याशिवाय परमेश्वर सोडत नाही. त्यामुळे कर्माच्या सिद्धांतावर चालावं. चांगलं केलं चांगलं नशिबाला आपल्या कायमस्वरूपी येत राहते.